चला आज आपण जाणून घेऊया की Skill Paiseमध्ये नवीन लोकांचं रजिस्ट्रेशन कसं केलं जातं. हे आपण लाईव्ह एक्झाम्पल हे तुमच्यासमोर आहे, बघू शकतात. आजची तारीख पंचवीस मार्च आणि मला एक पेमेंट प्राप्त झालेलं आहे एकशे साठ रुपीज. ओके, तर मी डिस्काउंट ऑफरमध्ये एकशे नव्याण्णवचा ट्रायल पॅकेज लावणार आहे, तर तुमच्यासमोर लाईव्ह आहे. ओके, तर बघू शकतात ही माझी रेफर लिंक मी समोरच्याला पाठवली. याला क्लिक केल्याच्या नंतर ही तुम्हाला घेऊन जाते एक क्रोमला. ओके, क्रोमला गेल्याच्या नंतर कंपनीचं गव्हर्नमेंटचं नाव येतं Skill Paisa डॉट कॉम. त्या त्याच्यावरती जर क्लिक केलं तर तिथं एक Skill Paisa open होते. जसं की माझं ऑलरेडी ओपन आहे, तर मी तर काय करणार, स्क्रॉलिंग करणार. ओके, हे Skill Paisa website आहे. याला क्लिक केल्याच्या नंतर इथं स्क्रॉलिंग केलं, स्क्रॉलिंग केल्यानंतर मला टोटली सात पॅकेज भेटतात. ओके, तर सात पॅकेजमध्ये कोणताही एक पॅकेज आपण चूज करून बिझनेस वर्कला स्टार्ट करू शकतो. तर सिम्पल आहे, समोरच्या व्यक्तीने मला एकशे साठ रुपये सेंड केले तर त्याला एकशे नव्याण्णवचा पॅकेज ट्रायल पॅकेज जॉईनिंग करायची आहे. तर डिस्काउंट ऑफर आहे, तर एकशे नव्याण्णवचा ट्रायल पॅकेज आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं समोरच्या व्यक्तीचं. जसं की अर्जुन म्हणून आहे, नो मोरमध्ये गेला ट्रायल पॅकेजवरती. नो मोरवरती गेल्याच्या नंतर इथं नाव विचारलं जातं, तर नावामध्ये काय टाकणार मी, अर्जुन. ओके, अर्जुन टाकलं, ईमेल I D टाकला, समजून घ्या. Okay, email I D copy करू आपण, कॉपी करून पेस्ट करूया. बघू शकता तुम्ही, हे लाईव्ह उदाहरण आहे. ओके, भरपूर लोकांना डाऊट्स येतो की सर मला पण सांगा प्रोसेस कशी केली जाते, हे लीगल आहे का, हे गव्हर्नमेंट सर्टिफाईड कंपनी आहे का. तर तुम्हाला लाईव्ह दाखवतोय. ईमेल I D me copy केली, इथं पेस्ट केली, मोबाईल नंबर टाकायचा, मोबाईल नंबर आहे two three zero four zero six three three. Okay, हा नंबर टाकला मी. स्टेट टाकायचं, स्टेट विचारलं तर स्टेट महाराष्ट्र. महाराष्ट्र टाकल्याच्या नंतर इथं पासवर्ड क्रिएट करायचा. आता मी पासवर्ड क्रिएट करणार आहे. ओके, सिम्पल तुम्हाला आठ अंकी पासवर्ड क्रिएट करायचे, न्यूमरिकल. ओके, एट कॅरेक्टर. त्याच्यामध्ये इथं रेफर कोड, रेफर कोडला क्लिक केल्याच्यानं ऑलरेडी जो पण स्पॉन्सर त्याचा रेफर कोड ऑलरेडी येऊन जातो. जर रेफर कोड नसेल तर जॉईनिंग होणार नाही, रजिस्ट्रेशन होणार नाही. हे रजिस्ट्रेशन डायरेक्ट कंपनीला जातं. ओके, तर तुम्हाला इथं रेफर कोड असणे भरपूर महत्त्वाचं आहे. तर बघू शकता माझा रेफर कोड आहे S P zero three three five zero seven. हा तुमचा एखाद्या नवीन मेंबर असेल त्याचा स्पॉन्सरचा राहू शकतो. इथं your package, okay, trial package घेतलेलं आहे आपण, ऑर्डर प्लेस करायची वन डबल नाईन. ओके, इथं क्लिक केल्याच्या नंतर सिम्पल आहे, इथं जे स्पॉन्सर, आता बघा माझं नाव आहे Bhimraj Sonawane, ओके, हे माझं नाव आलं. यस करायचं, गो अहेड करायचं. इथं दोन ऑप्शन येतात आपल्याला. ओके, मी इथं हा पासवर्ड सेव्ह केला. इथं दोन ऑप्शन येतात, पे विथ फोनपे आणि असोसिएट वॉलेट. जर पे विथ फोनपेवरती क्लिक केलं तुम्ही तर समजून घ्या आपल्याला स्वतःला पेमेंट करायचं आहे. गुगल पे, फोनपे किंवा नेट बँकिंगवरून आपल्याला पेमेंट करायचं आहे. सेकंड ऑप्शन आहे इथं वॉलेट, म्हणजे वॉलेट वॉलेटला क्लिक केल्याच्या नंतर जो स्पॉन्सर आहे स्पॉन्सरला आपण डायरेक्टली रिक्वेस्ट सेंड करू शकतो वन डबल नाईन नाईनची. ओके, म्हणजे एकशे नऊ नव्याण्णव ट्रायल पॅकेज तुम्ही त्यांना सेंड करू शकतात. पण आपल्याला जॉईनिंग करायची आहे फोनपे गुगल पेने. या इथं क्लिक केलं, प्लेस ऑर्डर केलं. प्लेस ऑर्डर केल्याच्या नंतर तुम्हाला इथं please wait processing your request. तुम्हाला कोणाला पेमेंट करायचं नाही, कोणाच्या खात्यात टाकायचं नाही, कोणाला म्हणजे फ्रॉड स्कॅम करायचा नाही, तर तुम्हाला स्वतः लाईव्ह शिकायचं आहे आणि स्टेप बाय स्टेप he process मी सांगितली त्या प्रोसेसने ही प्रोसेस फॉलो करायची. आता फोनपे फोनपे आहे माझ्याकडं. ओके, मी केलं one double nine. Okay, processing payment होतं आहे, हा लाईव्ह आहे. ओके, इथं एक ऑप्शन येईल पेमेंट मेथड, एकतर फोनपे, गुगल पे, पेटीएम पण आहे. ओके, नेट बँकिंग पण आहे. प्लस तुमच्याकडे कार्ड जर अवेलेबल असेल, कार्ड थ्रू पण तुम्ही पेमेंट करू शकतात. ओके, थोडं प्रोसेसला वेट होईल पण पेमेंट डन होईल तुमचं. ओके, जर होत नसेल तर तुमच्याकडे सेकंड ऑप्शन असतो की जो स्पॉन्सर असतो त्यांना डायरेक्ट सडनली पेमेंट करायचं. ओके, जो पण त्याचा क्यू आर असेल क्यू आर मागून घ्यायचा आणि त्याला क्यू आरवरती पैसे सेंड करून द्यायचं, तो जॉईनिंग करून घेतो. आता प्रोसेसिंग पेमेंटमध्ये पेमेंट ट्रान्झॅक्शन होतं आहे, तर कधी पण या जो पेजला क्लिअर नाही करायचा. Please do not please close the apps. Okay, जर तुम्हाला क्लोज केल्याच्या नंतर पेमेंट ट्रान्झॅक्शन फेल पण होऊ शकतं. जोपर्यंत तुमचं पेमेंट होत नाही तोपर्यंत तुम्हाला काय करायचं, इथं स्टॉप करायचं आहे. ओके, म्हणजे हा पेज कंटिन्यू इथं थांबवायचा जोपर्यंत पेमेंट होत नाही. आता पेमेंट प्रोसेस होतं आहे, जसं पेमेंट प्रोसेस झाला तसं तुम्हाला समजेल की पेमेंट झालं का नाही ऑनलाईन. ओके, त्याच्यामध्ये तुमचं नाव, मोबाईल नंबर, कोणत्या पॅकेजने तुम्ही जॉईन झालेले आहेत, नंतर तुमचे स्पॉन्सरचं नाव काय आहे, टायमिंग, डेट, सर्व गोष्टी येतात. तुम्हाला पॉपअपचा मेसेज जो कंपनीकडून कॉंग्रॅच्युलेशन, जो पण व्यक्ती नवीन असेल त्यांचं कॉंग्रॅच्युलेशन होतं, तो स्क्रीनशॉट काढायचा, प्लस पेमेंट झालेलं स्क्रीनशॉट तुम्हाला काढायचं असतं. ओके, ह्या स्टेप बाय स्टेप जर तुम्ही प्रॉपर वेनं जर स्टेप बाय स्टेप जर तुम्ही प्रोसेस केली, रजिस्ट्रेशन केलं तर ॲटोमॅटिक हे रजिस्ट्रेशन होतं. ओके, फक्त तुम्हाला हे काळजीपूर्वक करायचं आहे, कोणतीही घाई न करता आरामात करायचं आहे. सिम्पल गोष्ट आहे, के वाय सी करायची नॉर्मल. ओके, फक्त स्टेप बाय स्टेप समजून घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर शेअर करू शकतात. ओके, आणि तुमच्या टीममेटला सुद्धा सांगू शकतात. प्लीज आपण प्रोसेसिंग पेमेंटची वाट बघूया तोपर्यंत. तर बघू शकतात मित्रांनो, फोनपेने माझे ट्रान्झॅक्शन झालं नाही, तर मी सेकंड मेथड यूज केली जी आहे पेटीएम पे. पेटीएम पेले मी वन नाईंटी नाईन चूज केलं, पे सिक्युअरला क्लिक केलं. ओके, पे सिक्युअरला क्लिक क्लिक केल्याच्या नंतर डायरेक्टली जे पण माझ्या अकाउंटमध्ये वन नाईंटी नाईन रुपीज आहे ते कट होतील आणि कंपनीला जातील आणि डॅशबोर्डला डॅशबोर्डला शो होईल. ओके, हे बघू शकता तुम्ही, लाईव्ह प्रोसेसिंग होते. पेटीएम पे, ओके, पेड झालेले. मी स्क्रीनशॉट काढतो. ओके, हा स्क्रीनशॉट काढायचा तुम्हाला, स्क्रीनशॉट कंपल्सरी आहे. जोपर्यंत तुम्ही स्क्रीनशॉट काढत नाही तोपर्यंत जॉईनिंग होत नाही. ओके, तर मी हा पेज रिफ्रेश केला. ओके, रिफ्रेश केल्याच्या नंतर जो पण स्पॉन्सर आहे त्याला नोटिफिकेशन जाते. ओके, नोटिफिकेशन गेल्याच्या नंतर सिम्पल आहे बघा, Skill Paise नोटिफिकेशन मला आलेली आहे. टायमिंग बघू शकता, डेट बघू शकतात. आणि मी Skill Paise open केला. ओपन केल्याच्या नंतर तुम्ही बघू शकतात लाईव्ह माझं नाव बघू शकतात, टायमिंग बघू शकतात आणि सिम्पल आहे, मला एकशे साठ रुपये आलेले आहे. कॉंग्रॅच्युलेशन भीमराज Skill Paise, ही वन डेची इन्कम आहे. ओके, फक्त आणि फक्त पाच मिनटं युजिंग स्मार्टफोनचा यूज करून. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की शेअर करा आणि सर्वात बेस्ट आयडिया हीच आहे की तुम्ही स्वतः तयार करा. ओके, स्वतः शिका, स्वतः पुढे जात राहा. Thank you so much.